नमस्कार मंडळी मंडळी राज्य सरकारच्या माध्यमातून एक रुपयात पीक विमा योजना ही चालू करण्यात आली होती. दोन हजार तेवीस असेल, दोन हजार बावीस असेल, दोन हजार एकोणीस असेल, अशा पद्धतीने आपल्याला काही दिवसापूर्वी एक रुपयात पीक विमा हा भरता येत होता. परंतु ही योजना जी काय आहे ती राज्य सरकारच्या माध्यमातून सध्या बंद करण्यात आलेली आहे. आता एक परत नवीन जी आर करण्यात आलेला आहे आणि या जी आरच्या माध्यमातून दोन हजार सव्वीसला पीक विमा भरता येणार आहे. परंतु आपल्याला पैसे किती लागणार आहे आणि जी काही पीक विमा मिळण्याकरता तक्रार असेल ती नेमकी कधी केली पाहिजे, नेमके बदल काय झालेले आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करण्याकरता या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका, लाईक करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी आपल्याला दोन हजार चोवीसला दोन हजार बावीसला अशा पद्धतीने शिंदे साहेबांच्या माध्यमातून एक रुपयात पीक विमा योजना ही चालू करण्यात आली होती आणि यामध्ये बरेच काही शेतकरी सहभागी सुद्धा झाले होते. परंतु पीक विमा कंपनीने आणि राज्य सरकारने जे काही पीक विमा योजना चालू केली होती त्यामध्ये बरेच काही कारणं दाखवले, बरेच काही भ्रष्टाचार झालेले असं त्यांचं म्हणणं आहे. त्यासाठी जी काही एक रुपयाचा पीक विमाचा योजना आहे ती आता राज्य सरकारच्या माध्यमातून बंद करण्यात आलेली आहे. आता नवीन योजना ही चालू करण्यात आलेली आहे. आणि ज्या पद्धतीने आपण दोन हजार एकोणीसला असेल, दोन हजार अठराला असेल, दोन हजार सतराला असेल किंवा दोन हजार बावीसला किंवा तेवीसला असेल, ज्या पद्धतीने आपण हेक्टरी जी काही रक्कम होती, जे काही आपल्याला पैसे भरावे लागत होते, म्हणजे समजा साडेचारशे रुपये हेक्टरप्रमाणे सुरुवातीला आपल्याला पैसे भरावे लागत होते. त्यानंतर परत वाढ झाली, आठशे ते नऊशे रुपये हेक्टरी आपल्याला पैसे भरत भरावे लागत होते. जे काही शेतकऱ्यांचा हिस्सा होता तो भरावा लागत होता. आणि त्याच पद्धतीने आता दोन हजार सव्वीसला सुद्धा पैसे भरावे लागणार आहेत. जे काही आता निधी निघणार आहे, जे काही पैसे निघणार आहेत ते कशा पद्धतीने, म्हणजे हेक्टरी आपल्याला किती पैसे भरावे लागणार आहेत त्याचा चार्ट लवकरच येणार आहे. जी काही माहिती असेल ती सुद्धा लवकरच येणार आहे. परंतु आपल्याला महत्त्वाचं म्हणजे जे काही त्या अग्रिमचा पीक विमा पहिले एक रुपयात पीक विमा भरत होतो, त्या त्यानुसार राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून अग्रिम पीक विमा लागू केला जात होता. बऱ्याच काही जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप सुद्धा केलं जात होतं. आता इथून पुढे अग्रिमचा पीक विमा आपल्याला मिळणार नाही. जे काही अंतिम कापणीचा पीक विमा असेल, ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही सोयाबीनचं पीक असेल, कापूस असेल, तूर असेल किंवा उडीद असेल किंवा मूग असेल, ज्या पद्धतीने आपण पेरणी केली किंवा आपण पीक विमा भरला, जर आपलं शेवटच्या टप्प्यात किंवा आपलं जे काही काढणी पश्चात पीक विमा असेल, काढणी पश्चात पीक असेल, समजा आपलं सोयाबीन कापणीला आलं, कापणीसाठी आलेलं आहे आणि आपण त्या ठिकाणी कापून टाकल्यानंतर त्यावरती एखादा पाण्याचा प्रादुर्भाव झालेला असेल किंवा गारपीट झालेला असेल किंवा भूस्खलन झालेलं असेल किंवा एखादी आग लागलेली असेल किंवा एखादी वीज पडलेली असेल, एखाद्या ज नदीकाठची जर जमीन असेल आणि ते पूर्णपणे सोयाबीन जर वाहून गेलेलं असेल अंतिम कापणीच्या वेळेस, तर असाच पीक विमा आपल्याला मंजूर केला जाणार आहे. त्याच पद्धतीने आपला जो काही पीक विमा असेल ती रक्कम मंजूर केली जाणार आहे. म्हणजे आपल्याला दोन हजार जे काही चोवीसला पीक विमा वाटप करण्यात आला होता अग्रिमचा, तशा पद्धतीचा आपल्याला इथून पुढे पीक विमा भरता येणार नाही, मिळणार नाही. आणि त्याचबरोबर जी काही एक रुपयात पीक विम्याची रक्कम होती ती आता यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि जे काही आठशे किंवा नऊशे रुपये हेक्टरीचं रक्कम असेल ती शेतकऱ्यांनी भरावं लागणार आहे. त्यानंतर आपण या पीक विम्यात सहभागी होणार आहे. जे काही दोन हेक्टरची मर्यादा असेल किंवा तीन हेक्टरची मर्यादा असेल त्याच्या संदर्भात सुद्धा नवीन जी आर काढला जाईल आणि माहिती दिल्या जाईल. परंतु जर आपल्याला आतापर्यंत एक रुपयात पीक विमा जो काही भरत होतो तो एक रुपयात पीक विमा इथून पुढे भरता येणार नाही, त्यासाठी आपल्याला पैसे भरणं गरजेचं असणार आहे. अशा पद्धतीने या नवीन जी आरच्या माध्यमातून दोन हजार सव्वीसच्या पीक विम्याच्या संदर्भात माहिती देण्यात आली होती आणि ती मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जय शिवराय.